युट्यूबवर चॅनल आहे शहाजी चव्हाण म्हणून. तर आपण आज सोप्या आणि साध्या पद्धतीने मासे कसे धरायचे शिकवणार आहोत, दोन शीत खर्चात. तर मित्रो, आपण आता आलो तळ्यात फायनली. आपल्याला करायचं आहे आता मासे, लहान लहान मासे धरू आपण कसं. त्याची चटणी पण एक नंबर लागते आपली खायला चटणी. चला काय तर मला मी बांधून दाखवतो कसं तयार करायचं त्याचं जाळा. ठीक आहे, चला. आपल्याला पाहिजे एक ताट, परत एक दस्ती आणि त्यात खायला घालायसाठी थोडंसं भात. अशा प्रकारे आपल्याला पाहिजे आयटम हे पांढरा, एक पांढरा हे पाहिजे कपडा, त्यात बीचमध्ये सुराख पाहिजे, परत त्यामध्ये टाकायला भाकर थोडीशी आणि वरण. त्याला याला कसं बांधायचं ते मी दाखवतो तुम्हाला. थोडं असं करायचं, खाली त्यामध्ये ठेवायची परत अशी, त्याला बरोबर बांधून घ्यायचं टाईट एकदम. मी बांधतो, तुम्हाला दाखवतो. थोडंसे पाणीमध्ये म्हणजे काही होत नाही असं का ठेवायचं. आणि तिथं तयार पण केले, त्याला दाखवतो तुम्हाला कसं काही करायचं. चला चला. यामध्ये असं म्हणजे टाकून बघायचं मासे आहे का नाही. मासे आहे का नाही बघू. आहे, मासे आहे इथे. या पाण्याचं प्रवाह जास्त असल्यामुळे मासा काही दिसत नाही मला बघू. ते भरून टाकायचं मग अशा प्रकारे पाण्यात जाऊ नये म्हणून त्याच्यावर त्याच्या कडाने थोडे थोडेसे दगड ठेवावं लागतात, जेणेकरून ते खाली जाऊ नये. अशा प्रकारे तयार आपली म्हणजे ते जाळं टाकून तयार झालेले आहे. पाहू एक 10 मिनिटांनंतर आपण बघणार आहे काय आले की नाही.
परत ते दिसत नाही आहे. संदीप भाऊची भाजी झालेली आहे, तुम्ही तर पाहू शकता. माशा खाली पडलेली आहे, त्याला त्याला जीवदान आपण आता. चलो. प्रकार सोडायचं आता व्यवस्थित, जास्त घाई करायची नाही, कारण की माशा खाली राहत नाही, धडकीला राहते भेटून जातात मग. माशा लई उडायला लागल्या, जास्त झाले, तास कमी आणि माशाचं प्रमाण जास्त. मित्र तुम्ही ते उडायला लागल्यात जास्त. तर मित्र तुम्ही पाहू शकता हे पहा.
अरे कटरी भुली आली मला.
तर मित्र तुम्ही बघू शकता वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपले मासे आलेले आहेत त्याच्यामध्ये. तर हे उडायला लागलं त्यामुळे बंद करतो मी, तुम्हाला मी अजून परत एकदा दाखवेल. बघता माशा सोप्या आणि साध्या पद्धतीने भरपूर झाली, कमसे कम अर्धा किलो आहे. तर मस्त पर्याय आम्ही आता तू खाणारे दोनच जण आहे, तुम्ही पण करू शकता तुमच्या जवळच्या सोप्या आणि साधे पद्धत. मित्र हे आपलं काही आपलं वेळोवेळी आम्हाला साथ देणारे, त्याच्या घरातून परात आणून देणारी नसताना. तर हा ह्याला माशा लहान माशा खायची खूप आवड आहे. तर आमच्या व्हिडिओला
अशा प्रकारे माझ्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अशा प्रकारे लाईक करा.